पहा, माझ्याजवळ आता काही चिठ्ठ्या आहेत. हां, ह्या चिठ्ठ्या मी फेकतो. तुम्हाला प्रत्येकाला चिठ्ठी घ्यायची आहे. हां हां, चला, रेडी? घ्या. कोणाकोणाला चिठ्ठी मिळाली नाही, हात वर करा. मिळाली नाही? हां, चला, तुम्ही घ्या दोन चिठ्ठ्या आता ह्या. पटकन पटकन. शाबास. तुमच्या चिठ्ठ्या उघडा, त्यात काय पहा. कमलेश, तुझ्याजवळ कोणतं चित्र आलं सांग तिकडनं. क्या है वो? क्या कर रहा वो? देखा दिखा. हा, आंघोळ करत आहे. तुझं दाखव, काय करत आहे? हा, दोन चित्र आहे. एक सांग, काय करत आहे? हा, असं करत आहे. म्हणजे नेमकं काय करत आहे? हा, असं करत आहे. बरं, तुझं काय करत आहे? मोठ्यानं सांग. जेवण करत आहे. छान. काय करताय? मोठ्यानं सांग ना.
कपडे घालत आहे.
कपडे घालत आहे असं सांगायचं.
बाल ठीक करा.
हा, बाल ठीक कर रहा. ठीक. तुझं काय करत? तुझ्याजवळ कोणतं चित्र आलं दाखव.
सर, एक पोरगा असं करायला, असं करायला.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
माझ्यापाशी एक दोन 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 हाताने बॉल धरत आहे.
बॉल धरत आहे. अच्छा अच्छा. लक्ष्मण, कोणतं चित्र आलं दाखव. नाचून राहिली. छान छान.